ठाणे महापालिकेच्या परिवहन सेवेतील बसगाड्यांमध्ये सुट्ट्या पैशांवरून प्रवासी आणि वाहकांना नेहमीच वादाला सामोरं जावं लागतं. या समस्येवर उपाय म्हणून ठाणे महापालिकेच्या परिवहन विभागानं माझीटीएमटी हे मोबाईल ॲप्लिकेशन सुरू केले. या ॲपद्वारे प्रवाशांना ऑनलाईन तिकीट काढता येतं आहे, परंतु या ॲप्लिकेशनमध्ये ऑनलाईन तिकीटसह बसचं वेळापत्रक पाहण्याचा एक पर्याय उपलब्ध करून देण्यात आला असला तरी प्रत्यक्षात या पर्यायावर क्लिक केल्यानंतर कोणतीही माहिती अपलोड करण्यात आली नसल्याचं दिसतंय. त्यामुळे प्रवाशांमध्ये नाराजीचा सूर उमटतोय. ठाणे शहरातील विविध भागात ठाणे महापालिका परिवहन सेवेच्या 300 बस गाड्या धावतात. या गाड्यांमधून प्रवास करणाऱ्या प्रवाशांची संख्या मोठी आहे. त्यामुळे प्रवासी तिकीट काढताना वाहकांकडून त्यांना वारंवार सूचना देण्यात येते की तिकिटासाठी सुट्टे पैसे द्या, परंतु अनेकदा प्रवाशांकडे सुट्टे पैसे उपलब्ध नसतात. वाहक आणि प्रवाशांमध्ये त्यामुळे खटके उडताना दिसतात. यावर पर्याय म्हणून ऑनलाईन तिकीट सुविधा उपलब्ध करावी अशी मागणी प्रवाशांकडून केली जात होती. त्यानुसार ठाणे महापालिकेच्या परिवहन विभागानं ऑक्टोबर 2024मध्ये माझीटीएमटी या ॲपची निर्मिती केली, परंतु या ॲप्लिकेशनमध्ये संपूर्ण माहिती समाविष्ट नसल्यानं प्रवाशांना या ॲप्लिकेशनचा वापर करता येत नव्हता. तांत्रिक त्रुटींमुळे हे ॲप्लिकेशन त्यावेळेला सुरू करता आलं नाही. अखेर जानेवारी 2025पासून हे ॲप्लिकेशन प्रवाशांसाठी सुरू झालं. या ॲप्लिकेशनवर प्रवाशांना ऑनलाईन तिकीट काढता येत असून प्रवाशांचा सुट्टे पैसे राखून ठेवण्याचा त्रास कमी झाला आहे. तसंच प्रवासी आणि वाहकांमध्ये सुट्ट्या पैशांवरून होणारा वाद देखील थांबला आहे. या ॲप्लिकेशनचा तिकीट काढण्यासाठी मोठ्या संख्येनं प्रवासी वापर करत असले तरी या ॲप्लिकेशनवर बसच्या वेळापत्रकाचा पर्याय उपलब्ध असूनही त्यात माहिती समाविष्ट नसल्यानं प्रवाशांमधून नाराजी व्यक्त केली जाते.